हो, परवाची आणि कालची न्यूज होती. केलेलं आहे, पण त्याने काय पक्ष थांबत नसतो. अजित पवार गेल्यानंतर आमचा पक्ष थांबवला का? नाही थांबला. आणि ठाण्यामध्ये काम करताना कळवा मुंब्रा असू दे किंवा ठाणा असू दे, मी आता जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो, तर आमच्या मागे जितेंद्र आव्हाड नावाची शक्ती आहे आणि शरद पवार नावांचं वलय आहे. त्यामुळे आम्ही काही थांबणारी लोकं नाही आहेत. हे चालूच राहणार आहे, चालूच राहतं. या गोष्टी घडत असतात सगळ्या.
पण गेले अनेक वर्ष नगरसेवक पद, त्यानंतर विरोधी पक्षनेते पद असेल, विविध स समित्यांची पदं, अनेक पदं दिलेली आहेत, पण तरी देखील अशा पद्धतीनं प्रवेश करणं, तर काय नेमकं कारण सांगितलं जातं?
काय कारण आहे हे मला माहीत नाही, मी सांगू शकत नाही, कारण शेवटी मी कोणाच्या मनात शिरू शकत नाही. तुमच्या मनात आता काय चालू आहे किंवा माझ्या मनात काय चालू आहे हे मी सांगू शकत नाही. गेले हे सत्य आहे, समोर बघितलं आहे. आणि आणि कालपासून आम्ही आमचे नवीन जे कळवा आणि मुंब्र्यामध्ये जो काय आम्हाला बॅकलॉग नाही म्हणता येणार, पण जे आमचे नगरसेवक गेले तर आता चार महिन्यात पाच महिन्यात निवडणुका आल्या, तर त्याच्या तयारीची काल आव्हाड साहेबांपासनं म्हणजे काल सकाळी मी मिटिंग्स घेतल्या, नंतर दुपारनंतर विटावा असू दे, भास्करनगर असू दे, डोंगराळ असू दे, साहेब स्वतः फिरले सगळीकडे. चालू आहेत आमच्या मिटिंग्स. आम्ही नव्याने पक्षाची उभारणी करतोय, बांधणी करतोय. आम्हाला पक्ष म्हणून काहीच फरक नाही पडणार.
काय वाटतं, कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांच्या सोबत असणार का येणाऱ्या काळात? फक्त नगरसेवकच फक्त गेले?
आजच्या प्रथम दर्शनी जर आपण बघितलं ते गेलेत ते फक्त नगरसेवक आहेत, फक्त आणि फक्त नगरसेवक, की ज्यांना आता नगरसेवक, मी पण माझी नगरसेवकच आहे, की स्वतःचा प्रत्येक ठिकाणी स्वार्थ बघायची सवय झाली होती, ते गेले. ठीक आहे, राहू दे.
निधी अभावी विकासा कामासाठी ते गेले असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं एकंदरीत निधी आणि येणाऱ्या काळात विकास कुठे थांबला गेला होता का कळवामध्ये, मुंब्रामध्ये?
सर, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की गेली दहा वर्ष ठाणे महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून मी सुद्धा काम करतोय. तीन वर्ष मी आज सत्तेत नाही आहे, निधी नाही आहे, कबूल आहे, पण एक नगरसेवकाला लागून लागून वॉटर मीटर गटर याचा निधी लागतो आणि ती कामं आपण अजूनसुद्धा अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं, पत्र दिली, आयुक्तांना भेटलं की ती कामं होतात ना, नाही असं नाही आहे.
काय वाटतं, cluster development, S R A project अशा अनेक.
दोन मिनिट, नरेश, दोन नवीन प्रश्न घ्या.